शिवजयंतीनिमित्त राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीने स्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे यांच्या संकल्पनेतून राज्यभर स्वराज्य सप्ताह साजरा करण्यात येत असून राज्यभर शिवरायांचा विचाराचा वारसा प्रत्येकाने स्वतः अंगीकारून तो पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठीच स्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने एकोणीस ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत स्वराज्य सप्ताह अंतर्गत विविध कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवछत्रपती रंगभवन चौक येथील शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्यास महिला आघाडीचे शहराध्यक्ष संगीता जोगदनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून ढोल ताशा तुतारीच्या गजरात भगवे फेटे परिधान करून मोठ्या उत्साहात जल्लोषात अभिवादन करण्यात आले. शिवछत्रपतींची महाआरती करण्यात आली. शिवस्वराज्य ध्वज पताका सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव यांच्या संचलनात जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या शुभ हस्ते ध्वज फडकवून राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस शशिकांत बापू कांबळे, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, अनिल उकरंडे या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मानवंदना देऊन मोठ्या जल्लोषात स्वराज्य सप्ताह शुभारंभ करण्यात आला.